भोसला मिलिटरी स्कूल नाशिक येथील विद्यार्थी सहलीसाठी रायगड या ठिकाणी आले असता किल्ले रायगड येथील ऐतिहासिक स्थळांना भेट दिल्यानंतर 28 विद्यार्थ्यांना सहली दरम्यान त्रास झाला असून त्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. भोसला मिलिटरी स्कूल नाशिक येथील विद्यार्थी सहलीसाठी दिनांक 28 जानेवारी रोजी रायगड या ठिकाणी आले असता किल्ले रायगड येथील ऐतिहासिक स्थळांना भेट दिल्यानंतर दिनांक 30 जानेवारी रोजी किल्ले प्रतापगडकडे निघाले असता पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव भोरे सभागृह या ठिकाणी वास्तव्यास थांबले. त्या ठिकाणी रात्रीचे जेवण करण्यात आले, परंतु यातील 28 विद्यार्थ्यांना या दरम्यान उलटी, जुलाब, थंडी, ताप यांसारखे त्रास होऊ लागल्यामुळे सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास पोलादपूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी त्यांना दाखल करण्यात आले. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक भाग्यरेखा पाटील, डॉक्टर वाघटकर यांच्यासह संपूर्ण टीमने विद्यार्थ्यांवर वेळीच उपचार सुरू केले. घटनेची माहिती पोलादपूर पोलिसांना मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज म्हस्कर, उपनिरीक्षक उदय धुमास्कर यांच्यासह संपूर्ण टीम पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल झाली. मात्र यावेळी विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची वार्ता वेगाने पसरली. प्रस्तुत प्रतिनिधींनी सहलीचे समन्वयक संतोष जगताप यांच्याकडे माहिती घेतली असता स्टिंग आणि इतर शीतपेयांचे सेवन केल्याने आणि अतिप्रवासामुळे हा त्रास झाला असावा असे सांगण्यात आले. यावेळी डॉक्टर यांनी विद्यार्थ्यांचे नमुने तपासणीसाठी पाठविण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. विद्यार्थ्यांना हा त्रास नेमका कशामुळे झाला अशी चर्चा जनसामान्यांत सुरू आहे. मात्र या घटनेनंतर विद्यार्थ्यांना सहलीसाठी पाठवणाऱ्या पालकांचा विश्वासघात होतोय का असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे.
जे भोसला मिलिटरी स्कूल आहे नाशिकचं, तिकडची ही ट्रिप आलेली आहे रायगडावर जाण्यासाठी. काल ते रायगडला जाऊन आले आणि इथं मोरे सभागृहात ते राहिलेले होते आणि सकाळी 8च्या दरम्यान आमच्याकडे ते उलटी आणि लूज मोशन होत आहेत म्हणून त्या मुलांना इकडे तिथल्या शाळेचे शिक्षक आहेत ते घेऊन आले. आता इथं आल्यानंतर आम्ही त्यांची सगळ्यांची तपासणी केली. टोटल साधारण 28 विद्यार्थी आहेत. त्यांच्या ॲक्च्युली 2 गाड्या आल्यात असं ते सांगितलं त्यांनी. 93 टोटल विद्यार्थी होते. त्यातली एक गाडी आता पुन्हा प्रतापगडला गेली आहे. दुसरी ही गाडी जी आहे इथली, यातले जे विद्यार्थी आपल्याकडे आहेत त्यांना त्रास झाला असं ते सांगतात. आणि इथं आणल्यानंतर आम्ही तपासणी केली आणि त्याच्यामध्ये एक 10 विद्यार्थी साधारण आहेत, त्यांना आपण सलाईन वगैरे लावावं लागलं, ड्रीप लावली किंवा अँटीबायोटिक्स आणि जे काय औषध, उलटीचा त्रास असण्याचे किंवा गॅस्ट्रायटिस किंवा पित्तामुळं. आणि काल त्यांची दगदग पण झाली ना ते रायगड चढल्यामुळं आणि जरा त्रास होत होता, त्याचे आपण उपचार करत आहोत. आणि त्यातले तर बऱ्यापैकी पेशंट सगळे रिकवर झालेले आहेत. एक 2-3च पेशंट आहेत, त्यांना आता अजून पण ड्रीप सुरू आहे आणि त्यांना आपण मॉनिटर करतो आहोत आणि सध्या ते स्टेबल आहे.
हा विषबाधा नाही आहे, कारण विषबाधा झाली असती तर माझ्यासोबत 100 टोटल आम्ही एकत्र 103 लोक होतो.
तर 103 लोकांना विषबाधा झाली असती. हा यांचा डायजेस्ट प्रॉब्लेम आहे. कारण रात्री मुलांना ज्यावेळेस काही म्हणजे सर्वांना एकाच वेळेस नाही झालं, तर काही मुलांना रात्री जेव्हा डायजेस्ट झाला नाही तर त्यांनी ती उलटी केली आणि ती उलटी ही काही सतत रात्रभर चालू नव्हते. उलटी केल्यानंतर मुलं झोपून गेले होते. पहाटे 2-3 मुलांना उलट्या झाल्यानंतर कळालं. तर ज्यावेळेस आम्ही सर्वांना एकत्रित केलं तर असं रात्रभरामध्ये एक म्हणजे रात्री त्यांना गोळ्या पण दिल्या होत्या. ज्या लोकांना 2-4 लोकांना उलट्या झाल्या होत्या त्यांना टॅबलेट पण दिल्या होत्या आणि सकाळीच काही लोकांना झाल्या. तर अशा वेळेस ते आम्हाला कळालं की यांना उलटी झालेली आहे, पण ती विषबाधा नसून हा त्यांचा डायजेस्ट प्रॉब्लेम आहे.
NTV news Marathi, Poladpur, Raigad.